तेरा तारखेला उमरगा शहरातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णतः ढेपाळली आहे. गुंडगिरीचे आणि दहशतीचे प्रमाण वाढलंय. शहरात बोकाळलेली गुंडगर्दी रोखण्यात पोलीस प्रशासनाला सपशेल अपयश आलं आहे. पोलिसांनी वाढलेली गुंडगिरी रोखण्यासाठी अधिक कठोर भूमिका घ्यायला हवी, अशा शब्दात खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी निर्देश दिले आहेत. उमरगा शहरात मंगळवारी खासदार राजे निंबाळकर यांच्या उपस्थितीत शहर आणि परिसरातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार प्रवीण स्वामी, जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, शिवसेना युवा नेते डॉक्टर अजिंक्य पाटील, माजी नगराध्यक्ष रज्जाक अत्तार, बाजार समितीस माजी सभापती मुलतान शेठ, रणयोर पवार, सुधाकर पाटील, दीपक जवळगे, अप्पाराव गायकवाड, विजयकुमार नागणे, लोहारा तालुका प्रमुख अमोल बिराजदार, विजय वाघमारे, सलीम शेख, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अर्जुन विराजदार, गुंजोटीचे माजी सरपंच शिवाजी गायकवाड, राष्ट्रवादीचे जगदीश सुरवसे, विशाल कानेकर आदींची उपस्थिती होती. उमरगा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून घेण्यासाठी लोकप्रतिनिधींना फोन करावा लागतो, ही अत्यंत खेदाची बाब आहे. पोलिसांनी निपक्षपातीपणे काम करायला हवे. गुन्हेगार कोणत्याही पक्षाचा राहो, पोलिसांनी राजकीय दबावाखाली येता कामा नये. सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करणे पोलिसांचे कर्तव्य आहे, मात्र तसे होताना दिसत नसल्याच्या अनेक बाबी समोर आल्या आहेत, असंही खासदार राजे निंबाळकरांनी यावेळी नमूद केले. गुन्हेगारांना पाठीशी घातले जात असल्याचा आरोपही यावेळी उपस्थित असलेल्या काही नातेवाईकांनी केला. शहरात काही गुन्हेगारांनी मोठी दहशत निर्माण केली. भीतीपोटी अनेक लोक तक्रार देण्यासाठी पुढे येत नाहीत. गुन्हेगारांचे अवैध धंदे राजरोस सुरू आहेत. पोलीस अधिकारी अकार्यक्षम आहेत. पोलीस अधिकारी अकार्यक्षम असल्यामुळे गुन्हेगारांचे मनोबल वाढत आहे, अशा अनेक तक्रारीचा पाढा यावेळी नागरिकांनी वाचला. शहरातील खून प्रकरणात मूळ आरोपी सोडून इतरांना अटक करण्यात आली असल्याचा आरोपही यावेळी राजे निंबाळकर यांनी केला. गुन्हेगारांना पाठीशी न घालता त्यांना तडीपार करण्यात यावे, असेही त्यांनी यावेळी नमूद केले. पोलीस ठाण्यात बहुतांश कर्मचारी अनेक वर्षांपासून कार्यरत आहेत, त्यामुळे त्यांची बदली व्हायला हवी. मुलींच्या छेडछाडीचे प्रमाण वाढले आहे, त्यासाठी पिंक पथकाने सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. एकंदरीत पोलिसांनी नागरिकांच्या तक्रारींचे जलदगतीने निरसन करावे, दुजाभाव न करता सामान्य जनतेला न्याय द्यावा, अशी सूचना आमदार स्वामी यांनी यावेळी केली. उमरगा, मुरुम आणि लोहारा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यावेळी उपस्थित होते. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.